मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
नवसाला पावणारा सातपूरचा राजा सार्वजनिक गणेश उत्सव समिती 2025च्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शिवपुराण महाकथेस नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज यांचे शिवपुराण कथा सातपूर कॉलनीमध्ये प्रथमच आयोजित करण्यात आली आहे. आजचा शेवटचा दिवस असून शंकर पार्वती यांचा विवाह आज सायंकाळी 8 वाजता होणार आहे, अशी माहिती मंडळाचे मार्गदर्शक धीरज भाऊ शेळके व संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे यांनी दिली आहे. या शेवटच्या दिवशी कार्यक्रमाचा नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन श्री धीरज भाऊ शेळके यांनी केले आहे.
मनापासून जे जे माझ्या भावावर प्रेम करते त्या सगळ्यांना एकदा आवाज द्यायचा आहे. धीरज भाऊ आगे बढो. आवाज आला नाही. धीरज भाऊ आगे बढो. या ठिकाणी.
नमस्कार केल्याशिवाय बाहेर पडू नये. मग महादेवाच्या मंदिरात जावं, मग मारुतरायाच्या मंदिरात जावं, पण घरचे पहिले देव प्रथम पूजन करावं, त्यांना नमस्कार करावं आणि मग आपल्या कामाला जर जो मुलगा जी मुलगी आपल्या आईवडिलाला दर्शन करून निघते त्यांना आयुष्यात कधीच अपयश येत नाही. हे सर्वात महत्वाचं आहे. की गणपती बाप्पाकडनं शिकायचं आहे. पहिल्यांदा नमस्कार करायचा असेल तर आपल्याला आईला मातृदेव भव, पितृदेव भव, मग आचार्य ही गादी, नंतर देव. म्हणून आपल्याला गणपती बाप्पाकडनं हे शिका की प्रथमतः आई वडिलाला मान द्यायचं शिका. महादेवाला आम्ही दररोज पाणी घालतो आहोत, मारुतरायाला दररोज हनुमान चालीसा वाहतो आहोत आणि गणपतीला आम्ही नेहमी दुर्वा वाहतो आहोत. परंतु ज्यावेळेस आपण आईवडिलाला नमस्कार करून येत नाही त्यावेळेस महादेव सुद्धा म्हणतात तर तुझं पाणी मी माझ्या अंगावर कसं घेऊ, कारण का तर तू आईचं दर्शन करून आला नाही.
माय पित्याच्या सेवेसारखं नाही जगती पुण्य रे, माय पित्याच्या सेवेसारखं नाही जगती पुण्य. आई बापाला जीवन रे, माय पित्याच्या सेवेसारखं नाही जगती पुण्य.
हो, लक्षात घ्या, गणपती बाप्पांना आपल्या आईवडिलांना नमस्कार केला. इकडं नारदजीचं चरित्र आहे. नारदजीकडं नारदजीने तपश्चर्या केली आणि तपश्चर्यामध्ये काम विजय होऊन भगवान शंकरापुढे गेले. भगवान शंकरा सांगितलं, भगवान विष्णूला सांगू नको. सांगितलं गेलं. भगवान विष्णूने माया नगरी निर्माण केली आणि मग त्यामध्ये सुंदर असं नगर निर्माण केलं. नारदानं भगवान विष्णूला जिथं शाप दिला, तुम्ही म्हणाल का दिला, ती कथा फार मोठी आहे. 108 वेळेस आणि सुद्धा भगवान नारदजीने सांगितलं, मलाही तुमच्यासारखं शरीर द्या. मला असं वाटलं मला भगवंताचं स्वरूप मिळालं, पण चेहरा मात्र कुरूप होता, माकडाचा होता. दोन दूत असले की अरे येताना निघताना कमीत कमी चेहरा तर पाहून यायचा. याचा अर्थ आपण कुठेही जावं तर अगोदर काय पाहावं? आरसा पाहिला. त्या दोन दूतांनी सांगितलं, त्यावेळेस पाहिलं, हार घेतला, भगवान विष्णूच्याच गळ्यात माळ घातले, रथाच्या पुढे गेले, आडे झाले, चेहरा पाहिला तर माकडाचा होता. अक्षरशः त्याच वेळेस नारदाने भगवान विष्णूला शाप दिला की जा, तुम्हालाही माकड सहकार्य करतील, मला जसं विरह झाला तसं तुम्हाला एक जन्म विरह होईल. ते म्हणजे प्रभू रामचंद्राचा अवतार घ्यावा लागला. याच नाशिक नगरीमध्ये पंचवटीमध्ये सीतामाईला रावण घेऊन गेला आणि विरह झाला. काय ह्याच ठिकाणी ती पंचवटी आहे, नाशिक आहे. आणि म्हणून ज्यावेळेस शाप दिला आणि रस्त्याने ते दोन दूत होते, त्यांना सांगितले की तुलाही राक्षसाचा जन्म मिळेल. ते रावण कुंभकर्ण झाले. आणि असा प्रसंग होत असताना असा पश्चाताप आला, माया नगरी काढून टाकले. तिथं भगवान विष्णू आणि भगवान नारदजी होते. नारदांनी सांगितले, ते काय होतं? म्हणजे माया होती. त्या मायेत तुम्हाला आता शाप दिला, म्हणजे याच्यातून मुक्त कसं होणार? त्याच्यातून मुक्त होण्यासाठी भगवान विष्णूने सांगितलं,
जप हो जाए.
शंकराचं नाम जपल्याशिवाय शापातून मुक्ती नाही. म्हणजे मग हे शंकराचं नाम मला कोण देईल? म्हणजे तुझे पिता ब्रह्मदेव देईल. ब्रह्मदेवाकडे गेले, आपल्या पिताला साष्टांग दंडवत केला, नमस्कार केला आणि पित्याला प्रदक्षिणा केली. इकडं नारद आपल्या पित्याला प्रदक्षिणा करत आहे आणि इकडे मात्र गणपती बाप्पा आपल्या आईवडिलाला प्रदक्षिणा करताय. म्हणजे नारदजीकडनंही शिकावं की आपल्या वडिलाला किती मान द्यावं.
आणि गणपतीकडनंही शिकावं की आपल्या आईवडिलाला किती मान द्यावं. मान सन्मान पाहिजे असेल तर पहिला आईवडिलाचा आदर करायचं शिकायचं आहे, हे आपण गणपती बाप्पाकडनं शिकतो आहोत. आणि ज्या वेळेस गणपती बाप्पानं प्रदक्षिणा केली, नमस्कार केला, त्यावेळेस पार्वतीने विचारलं, गणपती तू प्रदक्षिणाला गेला नाहीस? गणपती बाप्पाने सांगितलं, इथंच जर माझे आई वडीलची पृथ्वी प्रदक्षिणाचं पुण्य तर मी एक नाही आई, मी 3 प्रदक्षिणा केल्या. आई आणि वडील उठले आणि आशीर्वाद दिला, जा गणपती तुला 2 पत्न्या मिळतील. कोण? एक आहे रिद्धी आणि एक आहे सिद्धी.
रिद्धी सिद्धीचा वरा दयाळा, रिद्धी सिद्धीचा वरा दयाळा, देई कृपेची छाया.
प्रथम
तुला वंदितो कृपाळा.
लक्षात राहू द्या, किती गोड आहे. आई वडिलांनी आशीर्वाद दिला, मस्तपैकी मुलाचं लग्न आनंदानं पार पडलं. एक मंगल अष्टक सुंदर झालं गजाननाचं, सुंदर असं मस्त.
स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं.
फेऱ्या झाल्या. एक दोन वर्षामध्ये, 2-3 वर्षामध्ये 2 मुलं झाले. एकाचं नाव आहे शुभ, एकाचं नाव आहे लाभ. म्हणून घरावर काय लिहावं? ऐकायला नाही आलं. घरावर काय लिहिलं पाहिजे? शुभ लाभ मध्ये स्वास्तिक. स्वास्तिक कशाचं प्रतीक आहे सगळ्यांना माहिती आहे. स्वास्तिकच आपण प्रत्येक ठिकाणी का काढतो? आणि म्हणूनच ज्यावेळेस शुभ लाभ लिहावं, आता शुभ लाभ गेलं, आलं आता सुस्वागतम. आता काही काळाने तेही गेलं. आता इंग्रजी शाळेत मुलं शिकल्यामुळं welcome आलं. काय आलं? Welcome. आता वेलकमही गेलं. आता आपण पाळीतो कुत्रे म्हणून बाहेरच लिहिलं, कुत्र्यापासून सावध राहा. पण त्या लक्षात ठेवा. म्हणून आपल्या घरावर काय असावं, घराच्या बाहेर काय असावं, कोणते कोणते झाड आपल्या घरापुढे असावं.
कोणते झाड जवळ घराच्या जवळ असू नये, कोणते घराच्या बाहेर असावं, हे सगळं चिंतन आहे. आंब्याचं झाड किती शुभ असतं. ज्यांना व्यापार, ज्यांना घरामध्ये सुख समृद्धी आणि आनंद पाहिजे असेल, ज्यांच्या मनात खूप विचार चालला असेल, तर विचाराला खूप चांगले विचार यावा असं वाटत असेल तर आंब्याच्या झाडाखाली 5 मिनिटं बसावं. जे डॉक्टर लोक आहे त्यांनी शनिवारच्या दिवशी 5 ते 10 मिनिटं आपण पिंपळाच्या झाडाखाली बसावं. ज्यांना खूप अध्यात्म प्राप्त करायचं असेल, ज्यांना खूप ज्ञान प्राप्त करायचं असेल, ज्यांना भक्ती करायची असेल, त्यांनी वडाच्या झाडाखाली 5 मिनिटं बसावं. किती झाडाला किती महत्व आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरी हो, म्हणजे हे सगळे वृक्ष किती महत्वाचे आहे. कोणत्या झाडाखाली बसल्यावर काय मिळतं? 7 प्रदक्षिणा जर शनिवारच्या दिवशी प्रदक्षिणा करून आपण तिळाचा दिवा जर आपण पिंपळाला लावला तर पितृदोषापासून मुक्ती होते, घरामध्ये सुख शांती लाभते. आणि शुक्रवारच्या दिवशी जर आपण कमीत कमी 8 शुक्रवार, 5 शुक्रवार संध्याकाळच्या 8 वाजता शुक्राचा होरा म्हणतात, त्यावेळेस जर आपण पंती घ्यायची मातीची आणि त्यामध्ये सुंदर अशी वात टाकायची. वात टाकल्यानंतर तूप गाईचं टाकायचं आणि गाईचं तूप टाकल्यानंतर ती वात पेटवायची आणि त्याच्यात थोडी खडीसाखर टाकायची. असे 5 किंवा 8 शुक्रवार संध्याकाळी 8 वाजताच करायचं. तुमच्या घरात अखंड लक्ष्मी सर्वात प्रवेश करेल. कोणत्या आईने?
सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कपुराने.
लक्षात राहू द्या. त्याच शुक्रवारी सकाळी आपण छोटस अग्नी पेटवायचा. अग्नी पेटल्यानंतर त्यामध्ये 5 चमचे तूप टाकायचं. लक्ष्मी नारायण नमा म्हणायचं किंवा आपल्याला जो मंत्र येईल त्याचं स्मरण करायचं. एक तर सकाळी आपल्या घरात होम झालं पाहिजे, हवन झालं पाहिजे, जसं बाबाजी सद्गुरू जनार्दन स्वामी
यज्ञ याग घे सदैव झाले अन्नदान देना, याग घे सदैव झाले अन्नदान देना.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.